राज्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी भाजीपाल्याच्या शेतात पाणी साचल्याने पिकांचे नुकसान झाले असून बाजारात भाजीपाला कमी प्रमाणात येऊ लागला आहे. कोकणातही भाज्यांचा तुटवडा दिसून येत असून सर्वच भाज्यांचे दर आता 20 ते 25 रुपयांनी महागले आहेत. कोबी, पडवळ, दुधी, फ्लॉवर, टोमॅटो, मिरची यांचे दर वाढले असून पालेभाज्यांच्या दरात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. सध्या मटारचा दर 200 रुपये किलोच्या घरात गेला असून कोकणी माणसाचे आर्थिक गणित बिघडल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. शेवग्याच्या शेंगा पूर्वीची किंमत 80 रुपये होती, आत्ता मात्र 150 रुपयावर जाऊन पोचले आहे. टोमॅटो गेल्या आठवड्यात 15 रुपये किलो या भावाने मिळत होते, तर सध्याचा भाव 30 रुपये किलो आहे. मेथी जुडी यापूर्वीचा दर जो आहे तो 15 रुपयांच्या आसपास होता, मात्र आता मेथीची जुडी 30 रुपयांना विकत घ्यावी लागत आहे. गवार जी आहे ती देखील वाढलेली पाहायला मिळते. पूर्वी 50 रुपये किलो गवार दर होता, मात्र आत्ताचा दर 120 रुपये किलोवर गेलेला आहे. अतिवृष्टीमुळे भाजीपाला उत्पादन घटल्याने बाजारात तुटवडा निर्माण झाला असून सर्वसामान्यांवर महागाईचे संकट कोसळले आहे.
चालू झाले पण पावसामुळे.